Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City news, वसा जनसेवेचा.
चिखलीजवळील खामगाव जालना बायपासवरील पुंडलिकनगर कमानाजवळ दोन दुचाकींच्या भीषण अपघातात पृथ्वीराज अजय सुरडकर वयवर्ष एकोणीस राहणार सोमठाणा या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून ओम प्रकाश इंगळे हा गंभीर जखमी झाला. अपघात इतका जोरदार होता की पृथ्वीराजला घटनास्थळीच प्राण गमवावे लागले. तातडीने त्याला उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. गंभीर जखमी ओम प्रकाश इंगळेला तत्काळ जवंजाळ हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. कर्तव्यदक्ष आरटीओ अधिकारी निखिल ठाकूर यांनी तत्परता दाखवत स्वतःच्या वाहनातून जखमींना तातडीने रुग्णालयात पोहोचवले. मयत पृथ्वीराज हा आखाडे हॉस्पिटलमध्ये काम करत होता. तो कामानिमित्त बाहेर गेला असता ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून युवकाच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. अपघाताचे नेमके कारण समजू शकले नसून पुढील तपास सुरू आहे.